तर बघा मित्रांनो, किती शिस्त पद्धतीने आपले पोरं सगळे गणपती विसर्जन करतात.
मोरया मोरया.
इतर जागेत बघू शकता कसे पण टाकतात. तर चला आपला व्हिडिओ बघू पुढे. हॅलो फ्रेंड, मी Sunny patil, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनलमध्ये seanking zero seven मध्ये. मित्रांनो, आज आपण दहा दिवसाचं विसर्जन बघणार आहेत. सर्व बघणार दाखवणार मी तुम्हाला. आता बघा आपले पोरं बघा स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत. तर चला आपले पोरं बघा इकडे माझ्यासोबत या. हे बघा मित्रांनो, इथे टेबल्स ठेवलेत आणि गणपती इकडे असं ठेवतात. लोक सगळे पाया पडतात, दाखवा सगळी. आणि इथे हे बघा, हे आपली पोरं आहेत. तर मित्रांनो, आपण किती वर्षापासून आपण हे गणपती विसर्जन करता?
मी वयाच्या सोळा वर्षापासून गणपती उडवतो.
बघा मित्रांनो, वयाच्या सोळा वर्षापासून गणपती विसर्जन करतात ते. तर
बाबा गेला लोणावळ्याला, भेटला एकी रामातेला. दास देवाचे देवाचे दारी.
तर असं हे बघा, असं घातगाडीवर ठेवतात. कारण मित्रांनो, हा पल्ला हा पल्ला कमीत कमी पंधरा ते वीस वीस मीटर आहे. तर चला आपल्याला दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, पोरं आपली दमलीत बघा, नाश्ता करतायत. हो बघा, पोरं नाश्ता करतायत मित्रांनो. पोरांना का कवरे वर्षाचे किती वर्ष झाली आज गणपती विसर्जन करतो?
मला वाटते मी लहान असताना बारा तेरा वर्षाचा असतानाच गणपती विसर्जनला यायचो.
बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, हा दुसरा पर्सन आहे का तो तो तेरा वर्षापासून बोललेला आहे. म्हणजे पहिला पक्का बोलला, आता मक्या बोलला, आता बघू आता दुसरा कोण बोलते. दोन झाले तेरा वर्षाचे. ओके हो ब्रो, किती वर्षापासून गणपती विसर्जन करतो तू?
किती वडापाव खाल्ले ते पण सांग. विसर्जन झाले चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्ष.
खाला खाला दोन खाला दोन खाला वडापाव दोन खाले दोन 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 पाच झालं.
बडे किती वडापाव खाल्लास तुम्ही? दोन बस नक्की. दाखवा दाखवा, और और कॅमेऱ्यामध्ये बोलू बोल.
पाच ए वडापाव घे.
वडापाव बी दाखव.
हे बघा मित्रांनो, असं नाश्ता बघा आता.
हे नाश्ता असते बरं. दरवर्षी नाश्ता उसलपाव सं- स- संध्याकाळी हे असते आपले ते रात्री नाही नाही आप फोडणीचा आंबट असते संध्याकाळी दोन वाजता दोन वाजता रात्री रात्री दोन वाजता फोडणीचा आंबट असते दरवर्षी असते.
म्हणजे मी हा फोडणीचा आंबट रात्री. हा हा काय.
चहा नाश्ता भरपूर असते.
तर चला मित्रांनो, आता आपल्याला आपण गणपती जी गणपती हा मूर्त्या येतात त्या पहिला आम्ही ना आता आता मित्रांनो टोटली पाणी सुकून गेलेलं आहे. तर आम्ही लोकांना आम्ही लोकांना होडी असे लाईनी लावलेत आणि त्याच्यावर गणपती आम्ही ठेवतो एक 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 असं. बघा पोरं आपली मजा कशी करतात, कसं काम करतात, रिस्की काम आहे मित्रांनो. तर बघा आपण पुढे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा कशा होड्या लाईनीला रचलेत. जसे गणपती येणार तसे चढवणार, जसे गणपती येणार तसे. कमीत कमी ना मित्रांनो एक दोन तीन चार पाच सहा सात होडी आहेत. आणि लास्टच्या बोटीमध्ये दिसते तुम्हाला, बघा झूम करून दाखवतो.
लास्टच्या बोटी बोटीमध्ये गणपती आहेत. तर मित्रांनो आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे आता, तर चला आपण जाऊया. हे बघा मित्रांनो, अशा बोट्या लाईनीने रचल्यात, म्हणजे एक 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 गणपती आम्ही घेतो. बघा बारकी बारकी पोरं आहेत बघा. ते यो यो करा, यो करा, यो यो पो तोंडाशी बोला, थोडसे बोला.
यो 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 बोल.
यो हा
आमच्या टीमीचा पहिलाच वर्ष आहे, दोनच तास झाले आम्हाला येऊन फक्त. आणि एक बी गणपती नाही डुबीला अजून.
दोन तास हा ते डुबीत येईल. बघा मित्रांनो, इथे बघा ganpati bappa असे ठेवलेत बोटीत, प्रत्येक बोटीत ganpati bappa ठेवलेत बघा.
आणि या पोराने आठ वडापाव
हे बघा कसं असं गणपती बोटीमध्ये ठेवायला लागतात. हे बघा जबरदस्त. प्रत्येक ganpati bappa बघा कसे ठेवलेत बोटीमध्ये, उभं राहायला जागाच नाही. <laughs> फक्त ड्रायव्हिंगसाठी ओपन आहे. हे बघा ganpati bappa.
तुझा नाखवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनान झालाय, आज सणाचे दिसाला, आज सणाचे दिसाला, आज सणाचे दिसाला. तुझ्या हातानं घालीन हिरवा चुरा आपले लग्नाचे.
हे का मित्रांनो आपली पोरं, ए बोला बोला काय. तर किती वर्षापासून गण आपला गणपती विसर्जन करायला येता तुम्ही?
आता आपल्याला सात ते आठ वर्ष झालेले आहेत आपण विसर्जन घेतोय गणपतीचं. आणि आता आता आम्ही चार पाच वर्ष झाले आम्ही सगळी छोटी छोटी पोरं येतोय. सगळे सगळे आपले मोठे माणसं पहिल्याचे सगळे विसर्जन घेत आहेत पहिल्यापासून.
हे बघा इथे मित्रांनो विसर्जनसाठी बोट्या लागल्या आहेत, लाईट्स, हे जागा गणपती ठेवासाठी बघा मस्तपैकी सगळं प्रबंध. तर मित्रांनो आपल्या बोट्या बघू शकता सर्व भरले आहेत, पोरं आपली बघा भरतायत बोट्या. बघा सर्व गणपतींनी बोट्या भरलेल्या आहेत. तर चला आता आपण पुढे विसर्जन बघायचं आहे. तर किती वर्षापासून गणपती विसर्जन करायला तुम्ही इकडे येता?
हां, मी इकडे ना गणपती विसर्जनला मी कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष झाली. एक म्हणजे कोळी समाजाची परंपरा ही जी आता तर म्हणजे होड्या आहेत म्हणून, ह्याच्या अगोदर तर आम्ही इकडून तर बघा तर समुद्र किती लांब आहे, तिथपर्यंत आम्ही हो- छोट्या छोट्या होडीतनं लोटत जायचो.
हां हां
त्यानंतर थोडं डेव्हलपमेंट झाली, धक्का आमचा पुढे आला. धक्का पुढे आल्यामुळे आता आम्हाला थोडं मेहनत कमी लागते, मग शेवटाला मोठे गणपतीला भरपूर मेहनत घ्यावी लागते. एक एक मोठा गणपती उतरवण्यासाठी दोन होड्या एकत्र बांधून त्यांना उतरवण्यासाठी पाण्यामध्ये कमीत कमी पन्नास ते साठ माणसं लागतात.
हां
म्हणून हे आज जे पब्लिक आहे ना त्यासाठीच आलं आहे. गावातले सगळ्यांची एकी आहे म्हणून सर्व लोक येतात गणपती विसर्जनासाठी. ह्याच्यामध्ये कोणाचं काही नुकसान नाही, कोणाचा फायदा नाही, फक्त एक गणपती विसर्जन कोळी गावातली लोकं आपल्या स्वतःच्या खुशीने करतात, त्यासाठी येतात.
हां हां हां
म्हणून मी सगळं इथे आज जे आमचे पब्लिक जमलेले आहेत, मित्र मित्रमंडळी, त्यांना सगळ्यांना खरंच धन्यवाद करीन की एवढी वर्षे परंपरेनुसार वेळेवर येतात आणि रात्री दोन ते तीन वाजेपर्यंत जोपर्यंत गणपती विसर्जन पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत सर्व थांबतात.
हम्म.
तसंच इथे जे मंडळ जे मेंटेन करतात सर्व जेवणापासून नाश्त्यापासून त्यांचेही धन्यवाद करेन, कारण की एवढी मुलं आली, त्यांचा नाश्ता असतो, जेवण असतं, ते वेळेवर देणं, त्याच्यानंतर त्यांना गरजेला मदत करणं हे प्रत्येक मंडळ इथे करतं.
हम्म.
म्हणून त्या मंडळाचे आणि इथे सर्व जमलेल्या सगळ्या सभासदांचे मी धन्यवाद करतो. जय श्रीराम.
आपलं नाव काय?
आप माझं नाव सूरज परशुराम वैती.
Okay, thank you so
me Anushakti Nagar विधानसभेचा युवा मोर्चाचा अध्यक्ष आहे. धन्यवाद.
thank you so much. तर मित्रांनो, आता हा जो शॉट आहे, गणपतीची मूर्ती बोटीमध्ये चढवायची आणि सरकवत सरकवत त्या साईडला न्यायची. यो मेन शॉट आहे, यो बघा, मिस नका करू. ते बघा चालला ganpati bappa. हे बघा मित्रांनो, पठाण भाय, बडी पठाण भाय, तिसरा पाच सहा वडापाव त्यानेच खाल्लं.
आज तिसरा वडापाव, तिसरा वडापाव आलाय, तिसरा वडापाव आला. आणि रात्री नाश्ता आपलं हे आहे व्हेज बिर्याणी.
काय
नाही नाही, फोडणीचा आंबट आहे शिंगालीचा.
हा फोंडीचा आंबट, फोंडीचा आंबट स्पेशल
या सर्व जेवायला या, मस्त टेस्टी आणि आंबट.
नक्की. हा चला आपण असते.
आंबट आणि तिखट.
तर मित्रांनो बघा, इकडे सगळी तयारी चालली आहे मस्तपैकी. शिस्त पद्धतीने आम्ही विसर्जन करतो गणपतीचं. तुम्ही इतर जागेत बघत असाल कसं पण टाकून देतात इकडे. आता का हे मोठे मोठे मूर्ती येतात, ते या या लोड करायचे आहेत बोटीमध्ये. तुम्ही विचार करा किती मोठं मोठी मूर्ती आहे बघा ही. याला लागतील पाच पाच दहा माणसं. तिकडे पण बघा असे आता हे हे लोड करायचे आहेत सर्वे या पाच मूर्त्या.
असे आडवे ठेवायला पाहिजे, उभे उभे ना.
आणि इकडे बघा आपली पोरं बघा, सगळी पोरं कामामध्येच लागले आहेत ते विसर्जन.
यो आहे ना
तर मित्रांनो बघा कसं शिस्त पद्धतीने आम्ही मूर्तीचं विसर्जन करतो आणि खोल समुद्रात जाऊन टाकतो. तर शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनल.
Thank you. मित्रांनो किती हार्ड वर्क आहे बघा, बघा किती मित्र माझे आपले पोरं बघा किती मेहनत करतायत बघा. सगळे बोट लोडच चालली आहे. आता त्या मूर्ती आहेत बाबा, हा भरपूर वजन आहेत मित्रांनो. आणि आम्ही ते बघा उचलली बघा, मोरया बघा. खायची काम दोन माणसाचं काम आहे, दो चार पाच माणसाचं मागं काम करतो बघा. रिस्की काम किती आहे.
दोन माणसांचा कसले.
<laughs> पाच माणसाचं काम आहे, एकटे करतात बोललो.
हे बघा मित्रांनो, व्यवस्थित पद्धतीने बघा कसं गणपती घेऊन चाललेत बोटीमध्ये. बघा हे बघा, आता दोन माणसं बोटीत चढवतील.
साहेब या
नाही नाही काय नाही काय नाही, समजून लोड करतात बघा कसे.
एडिट कर रहा.
हा एडिट होय.
रावण येऊ दे.
नाही काय घेतात
नाली घे मग ते याला दाटे सगळं.
काय पडलं?
हात मोडला
नाही दिसूच नाही.
गेलो गिजा मोरा
<laughs>
घे वर आहे.
जातील नाही
जातील.
त्याबरोबर ठेव घे त्याबरोबर.
बघा कसं मित्रांनो ganpati bappa लाईनी नीट ठेवले तिथे मस्तपैकी. बघा मित्रांनो, हे पाच दिवसाचं आहे आणि आपल्याला आता दहा दिवसाचं भेटणार आहे. तर चला
लांब वजन आहे. पट्टा पडला. पट्टा नाही ना.
चला ना, ॲडजस्ट चालले आहे कारण दोन गणपती अजून आहेत मित्रांनो. ते बघा अजून दोन गणपती आहेत, ते ॲडजस्टमेंट चालले आहे ते.
याच्यावर गणपती ठेव, नाही डायरेक्ट तू घोडा येऊन दे.
बघा मित्रांनो किती पोरं लागलीत बघा.
किती पोरं लागली, किती जणांची पोरं झाली.
<laughs> बघा अशी बोट लोडिंग करतो.
चलो पहिलं पेरच्या
मित्रांनो आता मेन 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 गोष्ट ह्याला पार्टच आहे घोडा. बघा
तू एकटा
जो मोठा टास्क आहे मित्रांनो.
नेलं पाहिजे.
काय रे?
हे हलवू नको पाय
अरे पडला तर परत डोकं खाली येतील.
घ्या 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 घ्या.
ए भाई हातला चल बीच में. एक दोन तीन
उचल.
हो ते घे जामटी होत नाही यार.
ए भैया.
अरे जाम होत नाही.
तर चला मित्रांनो, बापाला त्यांच्या गावी पोहोचू. तर चला आपली पोरं सगळे तयार झाले आणि आपण बोटीत ganpati bappa आपण लोड केलेले आहेत बघा. हे बघा बघा मेन तांडल निलेश. ओय धीरज, ए विजयदा. तर मित्रांनो, ही आपली पोरं आहेत. आता गणपती विसर्जन करताना पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ब्लॉग मिस नका करू, शेवटपर्यंत बघा, ब्लॉग स्किप नका करू.
मोरया मोरया.
घर आणि वन टाइम सोड.